नमस्कार मित्रांनो, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, मुलं म्हणजे देशाचं भवितव्य, मुलं म्हणजे देशाचा कणा, मुलं म्हणजे देशाचा आधार. आणि या मुलांकडं लक्ष देणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी, आपल्या सर्वांचं कर्तव्य. मुलांना घडवणं असेल, मुलांचं शिक्षण असेल, मुलांचं पालनपोषण असेल, मुलांचा आहार असेल, या सर्व गोष्टींची जबाबदारी पालक, शासन आणि समाज म्हणून आपल्या सर्वांवर आहे. तर मित्रांनो, आज एक तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतोय. शाळेचा पहिलाच दिवस आहे आणि ही लहान चिमुकली मुलं शाळेला निघालेली आहेत. आपला देश चंद्रावर गेलेला आहे. आपण चांद्रयान मोहिमा राबवतो. हजारो कोटींचे नॅशनल हायवे आपल्या देशामध्ये सुरू आहेत. रेल्वेसाठी आपल्या देशाकडे प्रचंड पैसा आहे. उद्योगपतींची लाखो कोटींची कर्जमाफी करायला आपल्या देशाकडं पैसा आहे. आपल्या देशातून हजारो कोटी कर्ज बुडवून परदेशात पळून जाणारे लोक आहेत, परंतु गावखेड्यामध्ये जाण्या येण्यासाठी आजही आपल्या देशात चांगले आणि मजबूत रस्ते नाहीत. अटल बिहारी यांच्या कालावधीमध्ये ग्राम सडक योजना नावाची योजना राबवली गेली, परंतु त्यानंतर या योजनेकडं फारसं लक्ष दिलं गेलं नाही. आणि आपल्या देशामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला ग्रामीण भागाकडं, ग्रामीण भागातील रस्त्यांकडं लक्ष द्यायला वेळ नाही, किंबहुना ग्रामीण भागातील रस्ते हे दर्जेदार होत नाहीत आणि ग्रामीण भागात रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. खड्डे आणि रस्ते हे समीकरण आज संपूर्ण देशामध्ये ग्रामीण भागात तुम्हाला गेल्यानंतर दिसून येतं. केवळ आपला विकास हा शहरांपुरता मर्यादित होताना त्या ठिकाणी दिसतोय. ग्रामीण भागात वाड्या वस्त्या असतील, जिल्हा परिषदच्या शाळा असतील आणि पाणंद रस्ते असतील किंवा दोन खेड्यांना जोडणारे अंतर्गत रस्ते असतील, या रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. दोन्ही बाजूनं जे वेड्या बाबलींनी या रस्त्यांना वेढा टाकलेला आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि बहुसंख्य ठिकाणी तर रस्तेच नाहीत. मुलांना शाळेमध्ये जातासुद्धा येत नाही. आणि आपला देश मात्र विश्वगुरू, त्या ठिकाणी प्रचंड वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था, अशा वेगवेगळ्या शेखी मिरवत असतो. आणि आपल्या देशात एखाद्या नेत्याचं महिमामंडन होतं, प्रतिमाभंजन होतं, त्याची व्यक्तिपूजा केली जाते. परंतु आज ग्रामीण भागामध्ये ग्रामविकास मंत्रालय नावाची चीज या भारत देशामध्ये आहे की नाही असा प्रश्न पडतो. कारण खेड्यापाड्यातील अंतर्गत रस्ते असतील खेडेगावातील किंवा दोन खेड्यांना जोडणारे जे ग्रामीण भागातील रस्ते असतील, या रस्त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय की गुडघाभर पाण्यातून ही लहान लहान मुलं त्या ठिकाणी वाट काढत शाळेच्या पहिल्या दिवशी आनंदानं जाण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहेत. मग भारताचं भवितव्य काय की आजही आम्ही ग्रामीण भागामध्ये चांगले रस्ते देऊ शकत नाही, चांगल्या शाळा देऊ शकत नाही, चांगलं पिण्याचं पाणी देऊ शकत नाही आणि चांगल्या आरोग्याच्या सुविधा देत नाही. मग आपला देश हा विकसनशील देश, विकासाकडे वाटचाल करणारा देश असं छातीठोकपणे केवळ शहरांचा विकास करून कसं म्हणता येईल, हाही कुठंतरी विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि आपण फक्त टीव्हीवर विकास बघतोय आणि गावखेड्यात फिरत असताना आपल्याला विकास नावाची चीज कुठेही जाणवत नाही आणि लोकांना केवळ टीव्हीवर जाहिरातींचा भडीमार करून भुलवलं जातंय. पण माझा गाव खेड्यातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी आणि विद्यार्थी हा विकासापासून कोसो दूर वंचित आहे. आणि या वंचित घटकांना न्याय द्यायचा असेल तर ग्रामीण भागात विकास करणं ही सरकारची जबाबदारी आहे. कुपोषित भागात मेळघाटसारखा परिसर असेल त्या ठिकाणी लोकांना कुपोषणापासून वाचवणं असेल किंवा ग्रामीण भागात विद्यार्थ्यांकडं लक्ष देणं असेल, जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारवणं असेल, या सगळ्या गोष्टी सरकारनं केल्या पाहिजेत असं आपल्याला मनोमन वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.